Hey everyone, welcome back to my channel. मी स्वाती माझ्या we kurhade family YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर आज ना व्हिडिओची सुरुवात मी सरळ किचनमधूनच, तसंही माझी किचनमधूनच होते, कारण आपण गृहिणी आहोत तर आपली तर सुरुवात ना किचनमधूनच होणार आहे. तर मी आज ना हे एक उडदाचं डाळीचं ना मी बॅटर बनवून घेतलं आणि त्याचा आहे ना एक नवीन रेसिपी ट्राय करणार आहे. मीन्स मी यूट्यूबवर भरपूर वेळेस पाहिली होती आणि इझी पण आहे, काहीच अवघड नाही आहे त्याच्यामध्ये. आणि आज ना हे बनवण्याचं डिसाईड का केलं, तर सकाळी आज ना आम्ही इडली आणि वडा मार्केटमधूनच आणला होता. तर आमचा सकाळचा नाश्ता तर तेव्हाच झाला. तर त्याबरोबर आहे ना मी त्यांना सांबार आणि चटणी आहे ना थोडीशी जास्त मागितली होती, कारण मला आज असं हे बनवून खायचंच होतं म्हणून. तर ह्यातमध्ये आहे की नाही मी उडदाची डाळ आहे ना एक वाटी घेतली होती. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला थोडेसे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत, ते म्हणजे थोडासा कढीपत्ता तुमच्याकडे असेल तर ठेचा टाका किंवा हिरवी मिरची याच्यातच जेव्हा तुम्ही बॅटर बनवताना तेव्हाच टाकून द्या. आणि छान असा बारीक चिरलेला कांदा, ओवा, जिरे आणि कोथिंबीर एवढं सगळं आणि लास्टला मीठ आणि थोडासा सोडा टाकायला विसरू नका, कारण छान फ्लफी होतात. तर खूप टेस्टी लागतात हे. मीन्स सांबार जर असेल ना तर त्याच्याबरोबर खरंच खूप टेस्टी लागते. तर ट्राय करायचं असेल तर ही रेसिपी खूप इझी आहे, तुम्ही ट्राय करू शकता. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, थोडासा सोडा टाकलेला आहे, खायचा बेकिंग पावडर नाही तर सोडा, आणि इथं कांदा आणि कोथिंबीर आपण असं सगळं टाकून घेऊ आणि थोडेसे जिरे आणि ओवा टाका, टेस्ट खरंच खूप छान येते. आता हे कसे बनतात ना हे तुम्हाला सांगते, ठीक आहे. थोडासा खायचा सोडा टाकायचा. या बॅटरमध्ये आपण सोडा टाकतो, तर हे बॅटर आहे ना हाताने इतकं छान असं त्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये ते जे आपण सोडा टाकला आहे ते खूप छान पद्धतीने आहे ना मिक्स होऊन जातो. आणि मग त्याच्यानंतरच ना हे आपले जे भजे किंवा काही म्हणा आता त्याला तुम्ही, तर ते खूप छान असे स्पॉन्जी होतात आणि मध्ये कच्चे राहत नाही. आणि लो फ्लेमवर तळायचे, म्हणजे वरून क्रिस्पी आणि आतूनसुद्धा छान तळले जातात ते. तर अशा पद्धतीने आहे ना हे जसं भजी आपण टाकून घेतो ना तसे गोल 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 टाकून घ्यायचे. खरंच खूप अप्रतिम लागतात टेस्टला. एखाद्या वेळेस ना तुम्हाला जर तोंडाला चव नसेल काही तब्येतीमुळे वगैरे ना, तर हे नक्की ट्राय करून पहा, इतकी छान खमंग टेस्ट येते ना तोंडाला पण आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर आमच्याकडे तरी आता सगळ्यांना हे ना खूप जास्त आवडले हे. आता हे नेक्स्ट टाईम आम्ही नक्कीच बनवू, कारण एखादी वस्तू जर आवडली तर ती आपण परत परत बनवतो. तर हे माझा तरी फर्स्ट अटेम्प्ट होता, मी काही हे या अगोदर बनवलेले नाही आहे. तर असं सकाळी हे जास्त आमच्याकडे सांबार आणि चटणी होती म्हणूनच आम्ही हे बनवायला घेतलं. तसं बनवणं सफल झालं, इतकं टेस्टी लागत होतं. आता सगळ्यांनी हे सफाचट करून टाकले. आणि अशा नवीन नवीन रेसिपी ना कधी कधी ट्राय करायला पाहिजे. हो, एखाद्या वेळेस बिघडतं तर एखाद्या वेळेस तरी छान होतंच. आणि बिघडलं म्हणजे काय, ते न खाण्यासारखं राहत नाही असं तर नाहीच आहे. आपण ते खाऊ तरी शकतो कमीत कमी, असं तरी बनतं. पण नवीन नवीन क नेहमी ट्राय करतच गेलं पाहिजे, तरच तुम्हाला आहे ना त्याची पुढं काय आणि कसं होईल ते कळेल. मंद आचेवर पहिले तळून घ्यायचे आणि मग नंतर थोडा फ्लेम वाढवायचा आणि फा तळून घ्यायचे. खूप टेस्टी लागत आहेत, खमंग लागत आहेत.
विकी काका.
हे असे छान बनवून झालेले आहेत. आता आम्ही छान एन्जॉय करतो आणि नंतर भेटतो तुमच्याबरोबर. ओके, आज संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त अशी मलाई मेथी, मटर मलाई मेथी अशी भाजी झालेली आहे. इथे जेवणासाठी वाट बघणं चालू आहे आणि इथे चपाती चालू आहे बनवणं. आता गरमागरम जेवून घेतो आणि कशी झाली ना तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करू. ओके,
पार्टिशन बिटिशन लावून.
खरं खरं सांगा कशी झाली टेस्ट?
छान झाली, खूप मस्त. पूर्ण मलाईचा फ्लेवर यायला.
हम्म छान झाली टेस्टला खरंच.
खूप मस्त,
चला, बनवणं सफल झालं. भाजी टेस्टला तरी छान झाली हो.
खूप छान, खूप छान.
आता आमचं आहे ना इकडे जेवण एन्जॉय करणं चालू होतं आणि आज आमच्या अंगात आलं होतं की आम्हाला आहे ना चपाती स्वतःलाच टाकून खायची होती आज. म्हणजे तिला आता ती आजीकडून आली होती, तोपर्यंत आमचे जेवण तरी सगळ्यांचे झालेच होते. तर तिचं म्हणणं होतं की मी माझ्या हातचीच चपाती खाईल आणि मी माझ्या दोन चपात्या मी स्वतः बनवून घेईल. तर आता तिचं इथं अटेम्प्ट चालू आहे, प्रयत्न. तर मी पण करू देते, मी पण कधी नाही म्हणत नाही. कारण कसं असतं, मुलांना ज्या गोष्टी करायच्या त्या करू द्या, कारण त्यांना कधी कधी आपल्या गोष्टी पटत नाही.
हम्म, हम्म,
आता हिला तरी खरंच माझ्या गोष्टी कधी कधी पटत नाही. आणि इथं आहे ना, मीन्स मी त्यांना दोन ते तीन वेळेस विचारलं की खरंच सांगा भाजी कशी झाली, खरंच सांगा.
हम्म, हम्म. हां.
कारण मला माझ्यावरच विश्वास बसत नव्हता की मी एवढी छान भाजी बनवली, इतकी छान टेस्ट होती, तुम्हाला खरंच सांगू का.
हम्म, हम्म.
आता जशी हॉटेलमध्ये मिळते ना, एक्झॅक्ट त्याला टेस्ट तसाच आला होता. कारण मी त्यामध्ये आहे ना पनीर टाकलं होतं, इतकं छान आणि स्मूथ असं टेक्स्चर आलं होतं ना भाजीला. आणि काय काय आता मी आहे ना जेवण करत करतच त्यांच्याबरोबर मी त्याच्यात काय काय ॲड केलं आणि कसं कसं ॲड केलं ना हे त्यांना सांगत होते. आता तुम्ही पण असं करतात का नक्की कॉमेंटमध्ये सांगा. That's it for today, bye everyone.